टेंभी नाक्याची दहीहंडी ही मानाची दहीहंडी आहे. हा मानाचा उत्सव आहे. खऱ्या अर्थाने या दहीहंडीला खऱ्या अर्थाने धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आणखी मोठं व्यापक स्वरूप दिलं आणि म्हणून ही मानाची दहीहंडी इथं मुंबईतला, महाराष्ट्रातला प्रत्येक गोविंदा इथे सलामी देतो आणि मग पुढे जातो. ही परंपरा आहे. कारण इथे दिघे साहेबांनी संस्कृती आणि परंपरा आपली वाढवण्याचं, जोपासण्याचं काम केलेलं आहे. आणि इथं जीवघेणी स्पर्धा नसते. यामध्ये आपली संस्कृती जी आहे टिकली पाहिजे, वाढली पाहिजे. आणि म्हणून दहीहंडी उत्सव असेल, गणेशोत्सव आहे, नवरात्रोत्सव आहे, शिवजयंती आहे, असे अनेक उपक्रम जे आहेत हे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केले. आणि मग त्याचा एवढी व्याप्ती वाढली की अगदी वार्डा वार्डामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे मोठ्या प्रमाणावर साजरे होऊ लागले. यामधून गणेशोत्सवामधून देखील स्पर्धेचं आयोजन होऊ लागलं. जसं दहीहंडी जो आहे हा गोविंदा उत्सव आहे. आज ही आपली एक सांघिक एक परंपरा आहे. इथे या उत्सवाला खऱ्या अर्थाने एक ठाणे म्हणजे गोविंदाची पंढरी म्हणतो आपण आणि सगळे लोक इथे येतात, सगळे गोविंदा येतात. आणि दिघे साहेबांचं नेहमी सांगणं असायचं की गोविंदाला गालबोट लागता कामा नये आणि म्हणून त्यामध्ये जीवघेणी स्पर्धा असता कामा नये. म्हणून सरकारने देखील आज आपण प्रो गोविंदा केला, गोविंदाला साहसी खेळाचा दर्जा दिला, या सर्व गोविंदांचा इन्शुरन्स आपण काढला आणि मोठ्या प्रमाणावर या गोविंदांना स्पेनला आपण सरावासाठी देखील आपलं सरकार पाठवू लागलं. त्यामुळे गोविंदा उत्सव देखील जसं प्रो कबड्डी होता, आता प्रो गोविंदा देखील झाला. त्याचं देखील प्रो गोविंदाचा कार्यक्रम मुंबईमध्ये झाला. प्रचंड मोठा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे. खरं हे गोविंदा आपले सगळे तरुण आहेत आणि मला आठवतंय जेव्हा आपलं हे सरकार आपण बदललं, सर्वसामान्यांचं सरकार आणलं, त्यावेळेस सर्व सणांवर उत्सवांवर बंदी होते आणि आपण आल्यानंतर पहिला गोविंदा होता, हा गोविंदा निर्बंध मुक्त केला आणि त्यानंतर अनेक सण साजरे होऊ लागले. आणि आज त्याच उत्साहाने त्या जल्लोषामध्ये फार प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद तरुणांचा सगळीकडे पाहतोय. रस्त्यावर जिकडे तिकडे गोविंदाच गोविंदा दिसतोय.
आणि यामुळे आपली सण उत्सव परंपरा ही पुढे जाते.
सुरक्षित गोविंदा साजरा करण्यासाठी मुख्यमंत्री म्हणून तुम्ही गोविंदांना काय आवाहन करणार आहे?
सर, हिंदी बता दीजिए सर, हिंदी में सर, दहीकाला उत्सव है
सुरक्षित गोविंदा साजरा करण्यासाठी त्यांना त्यांचा आपण इन्शुरन्स काढलाय, त्याचबरोबर प्रो गोविंदा आपण सुरू केला, त्याचबरोबर इथं सुरक्षित गोविंदा साजरा करण्यासाठी सेफ्टी नेट असेल, सगळ्या गोष्टींची काळजी गोविंदाने घेतली पाहिजे. कुठलाही गोविंदा जखमी होऊ नये यासाठी सरकार प्रयत्न करते आणि आपल्या गोविंदांनी देखील त्याची काळजी घ्यावी. शेवटी आपली कोणीतरी घरी वाट पाहत असतं आणि म्हणून आपला सण उत्सव साजरा करताना आपण थर लावताना देखील काळजी घ्यावी.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये विजयाची हंडी फोडणार.
साहेब, आता एक जी दहीहंडी आहे, हंडी आहे, राजकीय हंडी सुद्धा 2 महिन्यानंतर आहे, ती राजकीय विजयाची हंडी विधानसभेची कोण फोडणार?
विजयाची हंडी विधानसभा निवडणूक.
विरोधकांनी कितीही सरकारवर आरोप केले, किती काही केलं तरी सुद्धा ही विधानसभेची हंडी महायुतीच फोडणार. कारण त्यांनी किती रडगाणं गायलं तरी सुद्धा विधानसभेची हंडी आणि किती आरोप केले तरी सुद्धा या जे काही कामाचं आम्ही विकासाचं काम केलंय, त्याचबरोबर कल्याणकारी योजना आम्ही आणलेल्या आहेत, त्याचा फायदा या निवडणुकीमध्ये होईल आणि ही हंडी देखील महायुती फोडणार.
या दहीहंडी उत्सवात देखील लाडकी बहीण योजनाचा बोलबाला जो आहे तो सर्वत्र दिसून येत आहे.
सर, हिंदी बता दीजिए सर, दहीकाला उत्सव मना रहे।
एक सर्वत्र बॅनर देखील त्या संदर्भात झळकलेले आहेत लाडकी बहीण योजनांचे दहीहंडी उत्सवामध्ये.
कुठले कुठले लाडकी बहीण दहीहंडी उत्सवाचे
हा, लाडकी बहीण योजनांचे बॅनर झळकलेले आहेत, सर्वत्र लोकप्रिय झालेली आहे.
बॅनर झळकवले जात आहेत प्रत्येक वृत्तपत्राकडून.
नाही, लाडकी बहीण योजना आम्ही केली आणि म्हणूनच लाडका भाऊ पण केला, त्यांनाही 6,000, 8,000, 10,000 रुपये दिले. लाडकी बहीण जे आहे त्याचे 3,000 रुपये खात्यामध्ये जमा झाले. त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि म्हणून विरोधक सरकारच्या नावाने किती टाव फोडणार तरी सुद्धा महायुतीची जी आपली विधानसभेची जी हंडी आहे ती महायुतीच फोडणार, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे. त्यामुळे सारखे आरोप प्रत्यारोप हे सर्व सरकारवर सुरू आहेत. त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यांच्या पोटात दुखायला लागले आणि म्हणून आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पण आम्ही केली, मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजना पण आम्ही केली, लाडका शेतकरी पण आम्ही केला, त्याचबरोबर लाडका गोविंदा पण आम्ही केला. अजून काय पाहिजे?
सर, हिंदी.
लाडका गोविंदाला पण आम्ही विमा दिला, इन्शुरन्स दिला, प्रो गोविंदा केला. त्याचबरोबर बघा गोविंदा बघा तिकडे बघा, अच्छा प्रतिसाद ये दहीहंडी गोविंदा पे दिखाई पड़ रहा है. हर साल की तरह सभी जगह पे ये गोविंदा का उत्सव जो है, ये हमारी संस्कृति है, हमारी परंपरा है और इसे आगे बढ़ाने का काम ये सब गोविंदा करते हैं. ये टिम्बी नाके में ये आनंद के साथ में ये शुरू की हुई दहीहंडी है. ये मानाची हंडी है ये. और देखिए आगे ये गोविंदा सुरक्षित रहे और इसलिए सभी गोविंदा को अपील है कि सुरक्षितता बरताए और गोविंदा का उत्सव मनाए. लाडली बहना का बैनर भी है. सरकार ने लाडली बहना भी लाई, लाडला भाई भी लाया, लाडला किसान भी लाया और लाडला गोविंदा भी लाया, क्योंकि प्रो गोविंदा भी शुरू किया. यहाँ पर उनके लिए इंश्योरेंस का प्रावधान किया है. आज पूरी तरह सुरक्षित गोविंदा ये उत्सव मनाने की मैं अपील करता हूँ और सभी लोगों को बहुत बहुत बधाई देता हूँ.
खेल का दर्जा जिस तरीके से दिया गया,
हाँ, इसको साहसी खेल का दर्जा भी दिया है. गोविंदाला आता साहसी खेळाचा दर्जा आपण दिलेला आहे. त्यामुळे गोविंदा हा देखील साता समुद्रा पलीकडे हा उत्सव चालू झाला.
भाई, काय शुभेच्छा असतील गोविंदा पथकांना?
गोविंदा पथकाने काळजी घ्या आणि सुरक्षित गोविंदा उत्सव साजरा करा. घरी आपली कोणीतरी वाट पाहत आहे याची काळजी घ्या आणि गोविंदा थर लावताना देखील एक या गोविंदामध्ये कोणी जखमी होऊ नये अशा प्रकारची काळजी सर्वांनी घ्यावी असं आवाहन मी करतो, विनंती करतो.
Thank you.